कुठली जात नाही आहे, कारण गाणं प्रत्येकजण हे वेगळ्या वेगळ्या त्याची वेगळ्या वेगळी भावना असू शकते. कोणी स्वतःच्या आनंदासाठी गात आहे, कोणी एक परफॉर्मर म्हणून गात आहे, कोणी शिक्षक म्हणून शिकवत आहे. प्रत्येक शिक्षक हा परफॉर्मर होतो असं नाही आहे. तर आपण सगळेजण शिक्षक इथं नाही आहे, सगळे परफॉर्मर आहेत. तर आणि छंद जोपासून आपलं काम करून त्यातल्या त्यात वेळ काढून आपण सर्व या ठिकाणी ती कला, ती छंद तुमचा जोपासत आहेत, त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमचं कौतुक आहे. स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि या ठिकाणी मी गाणं नक्कीच का हे गाणं निवडलं आहे, कारण आजचा जो सोहळा आहे त्या सोहळ्याला हे साजेसं गाणं आहे आणि हे गाणं खास हर्षद आणि पंचशिला ह्या दोघांना डेडिकेट करते आहे. माझी तब्येत थोडी खराब आहे, पण तरी पण मी गाती आहे, समजून घ्या चूक भूल. सुरतीची छेडिता गीत उमटले नवे, सुरतीची छेडिता गीत उमटले नवे, आज लाभले सखी सौख्य जे मला हवे.
क्या बात है.
हो सुरतीची छेडिता. टाळ्या होत्या गाण्याबरोबर सगळ्यांच्या, टाळ्या थांबल्या नाही पाहिजे. Come on.
तिथे वेगळाच आहे. अबोल प्रीत बहरली हो.
कळी कळीच उमलली हा. अबोल प्रीत बहरली, कळी कळीच उमलली, वेदना सुहावली, हासली तुझ्या सवे. हो सुरतीची छेडिता गीत उमटले नवे, सुरतीची छेडिता गीत उमटले नवे, आज लाभले सखी सौख्य जे मला हवे.
मला टाका ते
हो सुरतीची छेडिता. धन्यवाद, thank you.
धन्यवाद.